हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी मित्रांनो एक खास अनुभव शेअर करणार आहे तुमच्यासोबत. आत्ता जस्ट मे महिन्यामध्ये मी गावी गेलो होतो आणि मे महिना असल्याकारणानं स्कूलला वगैरे सुट्टी असते, तर खूप सारे मुंबईकर गावी गेले होते. आणि या सुट्टीमध्ये गावाला आमच्या एक कार्यक्रम होता, लग्न होतं आणि तिथे कार्यक्रम होता नमनाचा, मोठ्या माणसांचा. तुम्ही बघितलं असेल, लास्ट टाईम मी टाकलं होतं एक व्हिडिओ नमनाचा. आणि ते बघून लहान मुलांना पण नमन करण्याची इच्छा झाली. म्हणजे हौस असते ना की आपण पण करूया काहीतरी, तसंच. तर ते लोक लागले तयारीला आणि वाडीत एक पूजेचा कार्यक्रम होता, तिथे त्या लोकांनी नमन करायचं ठरवलं. मित्रांनो, रंगमंच छोटा असो किंवा मोठा असो, त्यावरती जाऊन काम करणं, आपली कला सादर करणं म्हणजे सोपी गोष्ट नसते. आणि या कार्यक्रमामध्ये ज्यांनी भाग घेतला ते सगळे छोटे मुलं होती, सगळे नवखे होते आणि तरी त्यांनी आपली कला सादर केली. चुका तर होतातच सगळ्यांकडून, पण जी हौस असते ना ती दिसते आणि दिसलेही या कार्यक्रमामध्ये. तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, तुम्हालाही दिसेल त्यांची मेहनत, त्यांची आवड.
बघू शकता आम्ही दुपारी मेकअप वगैरे करतो ते बघू शकता. आणि कोणाचा वर्ग? हा.
फोटो तरी काढू शकतोस ना ह्याच्यासोबत माझं. फोटो काढ, हे बघ, हे तयारी चालू आहे, तयारी याची घेतोय मी चांगली. पहिलं स्टेप एकदम खाली वाकून घे, खाली वाकून घे. हा अशी घे, हा अशी, हा अशी घे, एकदम खाली वाकून घे. हा शाबास. आणि ना सगळं चिपकून राहायचं एकदम, म्हणजे फट पण राहिली पाहिजे.
की जय, माते की जय, देवा की जय.
अरे थांब, अरे थांब ना प्रभू या. अरे थांब ना प्रभू, या ना प्रभू, पकडा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
घ्या ग नखरा साज शृंगारा, आवरून घ्या ग नखरा साज शृंगारा, गजाऊया बाजरा गमिळून जरा, गमथुरे बाजरा, गजाऊया गजाऊया बाजरा, गमिळून जरा, मथुरे बाजरा. सुस्वराने गीत छेडितो मंजुळ वारा, मना मोहबितो निसर्ग अवघा दिनान्यारा, आवरून घ्या गण करा साज शिंगारा, आवरून घ्या गण करा साज शिंगारा, गजाऊया बाजरा, गजाऊया बाजरा, गमथुरे बाजरा, गजाऊया गजाऊया बाजरा, मथुरे बाजरा, अवखळ वाहे पहाट वारा, आनंदित साऱ्या या गोपिका. आहा, उशीर होईल थोडा मला, आवरून घेते ग कामाला, उशीर होईल थोडा मला, आवरून घेते ग कामाला. पोरीने मला आवाज दिला, पोरीने मला आवाज दिला, उर उर लागे माझा मला, उशीर होईल थोडा मला, आवरून घेते ग कामाला. उशीर होईल थोडा मला, आवरून घेते ग कामाला. उशीर होईल थोडा मला, आवरून घेते ग कामाला. उशीर होईल थोडा मला, आवरून घेते ग कामाला.
मी दिलेली कामगिरी सुदामाने पार पडली नाही वाटतं. आता मला गवळणींना विचारलं पाहिजे. जरा आराध्या, जरा पुढे. तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुठून?
आम्ही आल्या गोकुलातून जाणार मथुरेला.
हॅलो.
तो रस्ता प्रतिबंध आहे.
तुम्हाला म्हणतात तरी कोण?
आम्हाला श्रीकृष्ण म्हणतात.
श्रीकृष्ण भगवान असे नसतात. पायी पद्मा पेंबीर आणि मस्तकी आणि विठ्ठल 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 बोलत असतात.
जसे भक्तांवर संकट येते तसे मला रूप बदलावे लागते.
तुमच्या जन्म पुन्हा सांगा.
चालेल, मला ऐक.
हॅलो. हॅलो.
देवकी छाया गर्भात बाळ वाढत सुखात. देवकी छाया गर्भात बाळ वाढत सुखात. माझी अवताराची
कहाणी. राधे जन्म मथुरेत, श्रीकृष्ण माझं नाव, गोकुळ माझं गाव. श्रीकृष्ण माझं नाव, गोकुळ माझं गाव. पहिला अवतार मत्स्य शंका सूरवलीला, दुसरा अवतार कूर्म कृती बाण पाटीला, तिसरा वराह रूपी धरा करीला धाडीला, चौथा नरसिंह रूपे तारी ला प्रल्हादाला. माझी अवताराची कहाणी. राधे जन्म मथुरेत, श्रीकृष्ण माझं नाव, गोकुळ माझं गाव. श्रीकृष्ण माझं नाव, गोकुळ माझं गाव. पाचवा अवतार वामन बळी पाताळी धाडीला, सहावा हा परशुराम निर्मी रे कोकणाला, सातवा हा राम मी रावण मी रे मारिला, आठवा गोकुळाचा कृष्ण कंस मी वदण्याला. युगेचे अवतार भक्त जाणा सतारव, श्रीकृष्ण माझं नाव, गोकुळ माझं गाव. श्रीकृष्ण माझं नाव, गोकुळ माझं गाव. देवकीच्या या गर्भात बाळ वाढत सुखात. देवकीच्या या गर्भात बाळ वाढत सुखात. माझी अवताराची कहाणी. राधे जन्म मथुरेत, श्रीकृष्ण माझं नाव, गोकुळ माझं गाव. श्रीकृष्ण
मथुरे नगरीचा राजा उग्रसेन, त्याच्या पोटी जन्मलेला तोच मी दुष्ट कंस. बापाला बंदिशालेत टाकून त्याच्या राजगादीवर अधिराज्य गाजवणारा कंस सध्या एकच चिंता सतावत आहे, ही आकाशवाणी. कंसा, तुझा हाडवैरी गोकुळात वाढत आहे. <laughs> अनेक असुर पाठवले, पण एकाने त्याच्या नखालाही धक्का लावला नाही. आता गोड बोलूनच काटा काढला पाहिजे, गोड बोलूनच काटा काढला पाहिजे. जुमानजी, जुमानजी कुठे गेले ते? ए! काना तिकडं लागत नाही. जुमानजी, त्या काळ्या कानाला माझ्या समोर हजर करा, आदराने हजर करा, त्याला कोणताही संशय आला नाही पाहिजे. जावा लवकर, गांभीर्याला लागा, आदराने हजर करा त्याला. जावा. कार्ट्याने जीणं हराम करून टाकलंय माझं. एवढे असूर पाठवले, सगळ्यांचा अंतिम पाठवला.
कान्हाला आणायचं साडून काय करत होता तिकडे? शोधा त्याला, शोधा, घेऊन या त्याला, शोधा. गोकुळाचा
Hello hello
बाळा, ये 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 माझ्या मामाला मिठी दे. ये ये ये, विसरला. अरे पळून पळून पडणार कुठे रे कान्हा काळ्या? पाताळात गेलास तर ओढून काढीन, आकाशात गेलास तरी ओढून काढीन. कान्हा काळ्या, माझ्या हातात तू नाही निसटू शकत.
hello hello
समोर ये.
hello. मामा कंस रे मामा, मामा कंस रे मामा, मामा मामा कंस रे मामा, मामा कंस रे मामा. नको जावत गरवाने, नको जावत गरवाने, गर्व तुझा होईल रे, गर्व तुझा होईल रे. वैर तुझा नवी जाऊन, वैर तुझा नवी जाऊन. मामा कंस रे मामा, मामा कंस रे मामा,
मामा, मी पळालो नव्हतो, तुझ्या स्वर्गाचे दरवाजे उघडायला गेलेलो.
काय म्हणतोस भाचा? माझ्या स्वर्गाचे दरवाजे तू बंद करायला गेला होता? ऐकलं ना, माझ्या स्वर्गाचे माझ्या
आणि हरिण त्यांचा एक दमदार सूर तुमच्या समोर सादर होणार आहे.
बरं झालं सांगितलं. चरण.
मित्रांनो, हा व्हिडिओ दाखवण्यामागचा एकच उद्देश आहे आणि ती म्हणजे हौस, जी आता लहान मुलांनी अनुभवलं ते मोठ्या माणसांना अनुभवायला नाही भेटत आहे सध्या, कारण काही ना काही कामधंदे वगैरे या कारणामुळं त्यांना कोकणाच्या बाहेर राहावं लागतं आणि या गोष्टी मिस करतात ते लोकं. पण या व्हिडिओमार्फत मित्रांनो तुम्हाला काही गोष्टी मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, गावची हौस मौज दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी असंच काहीतरी नवीन नवीन दाखवण्याचा प्रयत्न करेल, तुम्हाला गावापर्यंत नेण्याचा नक्की प्रयत्न करेल. तोपर्यंत धन्यवाद.